नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर पाऊस पडतो आहे, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. आपण जो 1 रुपयात पीकविमा फाडलेला आहे त्या पीक विम्याची तक्रार करणं अर्थात क्लेम करणं खूप गरजेचं आहे. अनेक शेतकऱ्यांना तो क्लेम कसा करावा हे कळत नाही, तर मी तुम्हाला डायरेक्टली प्रॅक्टिकली स्क्रीन रेकॉर्डिंग स्क्रीनवर दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते सोपं जाणार आहे. तर सध्या तुम्हाला करायचं काय आहे, तर आपण तो क्लेम 72 तासामध्ये करणं गरजेचं असतं. स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय, आता माझी स्क्रीन मोबाईलची तुम्हाला दिसतीये स्क्रीनवर, त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर प्ले स्टोअरमध्ये जायचं, जिथनं आपण ॲप डाउनलोड करतो. आता मी वरती प्ले स्टोअर सर्च करतो, आलंय प्ले स्टोअर. प्ले स्टोअरमध्ये आपण गेल्यानंतर आता वरती आपण सर्चमध्ये क्लिक केल्यानंतर PMFBY टाकायचं, PMFBY, PMFBY टाकलं आपण तर तिथं येतं PMFBY crop insurance. त्याच्यावर टाकलं की आपल्याला हा ऑप्शन दिसतो. आता मी डाउनलोड केलेली हे ॲप्लिकेशन, जर मी डाउनलोड केली नसेल तर इन्स्टॉल किंवा डाउनलोड येतंय, तर मी त्याच्यावर आता क्लिक करतो, ते ओपन होते. ओपन झाल्यानंतर आता इथं खाली मी माझी भाषा मी मराठी ठेवलेली आहे, पण खाली आता इथं भाषा बदलायचं, त्या भाषा बदलावर दाबायचं, म्हणजे 4 नंबरच्या ऑप्शनवर दाबायचं जर इंग्रजी भाषा असेल तर. आता सध्या मी इथं मराठी केलेली आहे, ठीक आहे. तर मग वरती ऑप्शन आहे शेतकरी म्हणून नोंदणी करा, नंतर पॉलिसीसाठी प्रवेश करा, नंतर नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा. तर नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर विमा पॉलिसी सद्यस्थिती पहिला ऑप्शन आहे, दुसरा ऑप्शन आहे विमा हप्त्याबद्दल जाणून घ्या, तिसरा ऑप्शन आहे पीक नुकसान. तर तिसऱ्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती असे दोन ऑप्शन दिसतात. तर तुम्हाला पीक नुकसानीची पूर्वसूचना द्यायची, तर त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर तुमच्या पावतीवर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर असतोय, तर त्या पावतीवरचा मोबाईल नंबर आता मी या ठिकाणी टाकतोय. मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर OTP पाठवावर क्लिक करायचं. OTP पाठवावर क्लिक केल्यानंतर आता याच्यावर मला OTP येईल. हाच येणार आहे मोबाईल, OTPचा मोबाईल हाच आहे ना?
हो. हो.
हा, तर OTP आलेला आहे, वरती नोटिफिकेशनमध्ये दिसतोय 536971. आता 536971 हा OTP टाकला, तो आपोआपच पुढं प्रोसेस फॉलो झाली. आता वरती हंगाम दिसतोय, तर उजव्या बाजूला जो बाण आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन ऑप्शन आहेत, तर खरीपवर क्लिक करा. त्यानंतर वर्ष टाकायचे सगळ्यात लास्ट 2024, ठीक आहे. त्यानंतर योजना कुठली आहे, आता दोन प्रकारच्या योजना सध्या याच्यामध्ये आपल्याला दिसतात. पहिली आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, दुसरी आहे weather based crop insurance scheme. तर आपली आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. त्यानंतर खाली राज्य सिलेक्ट करा म्हणून त्याच्यावर जायचंय, तर आपलं महाराष्ट्र राज्य आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचंय, ठीक आहे. त्यानंतर निवडा नावाचा खाली हिरव्या कलरचा ऑप्शन येतो, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर आहे इथं नोंदणीचा स्रोत कुठला आहे, तर आपला CSC आहे किंवा तुम्ही ज्या ठिकाणी केलं तर तुम्ही स्वतः केलं असेल तर फार्मर ऑनलाईन, सहसा शेतकरी CSC वरनं करतात, मग CSC टाकायचं. त्यानंतर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का, म्हणजे तुमच्याकडे ही जी पावती असते ही मी तुम्हाला दाखवतोय, ही पावती आपण विमा फाडल्यानंतर मिळते आपल्याला. तर या पावतीवर आपला अर्ज पॉलिसी क्रमांक असतो, तो या कोपऱ्यामध्ये इथं जे हे जे राजमुद्राचा साईन याच्या खाली प्रधानमंत्री पीकविमा लोगो जो आहे त्याच्या खाली तुम्हाला तिथे दिसतोय, तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय मी, तो आहे. आता मी या ठिकाणी प्रविष्ट करतो आहे. तर त्या ठिकाणी ते बटन आहे त्यावर क्लिक केलं आपण की आपल्याला तो फोल्डर ओपन होतं, अर्ज पॉलिसी क्रमांक, त्याच्यावर दाबायचं. त्याच्यामध्ये आता 0043473 473, ओके ठीक आहे. असं केल्यानंतर आता यादीतून अर्जाची निवड करा, इतर पर्याय निवडा, खाली पॉलिसी क्रमांक दिसतोय त्या पॉलिसी क्रमांकावर क्लिक केलं की त्या ठिकाणी तुमचं नाव, आता आमच्या काकाचं नाव दिसतंय, म्हणजे आमच्या भावाचं नाव दिसतंय, चुलत भावाचं, खरात महेंद्र साहेबराव ते नाव आलेलं आहे. आपल्या नावाची खात्री करायची, आपल्या पिकाची खात्री करायची. त्यानंतर आता इथं परत तुम्हाला एकदा क्लिक करावं लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही क्लिक केलं, इथं क्लिक करायचं तुम्हाला, तुम्ही पुढे जाता, घटनेचा प्रकार येतो या ठिकाणी, ते क्लिक केलं की आता सध्या काय आहे की पाऊस पडतोय महाराष्ट्रभर, त्याच्यामुळं अति पावसानं नुकसान झालेलं आहे, म्हणजेच काय एक्सेस रेनफॉल. त्या एक्सेस रेनफॉलवर क्लिक करायचं. तुमचं याच्या व्यतिरिक्त कशा नुकसान झाले असेल तर ते तुम्ही करू शकता, पण सध्या पाऊस आहे आणि एक्सेस रेनफॉल केलं तरच मोठ्या प्रमाणामध्ये विमा मिळतो असा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यानंतर कॅलेंडरवर क्लिक करायचं आहे आणि आता समजा आम्हाला काल पाऊस पडलेला आहे, नुकसान काल झालेलं आहे, 72 तासाच्या आत नुकसानाची तक्रार होणं गरजेची आहे किंवा पूर्वसूचना देणं गरजेची आहे, म्हणून आपण कालची तारीख टाकतोय 6 सप्टेंबर 2024. ठीक आहे, यावर क्लिक केलं. त्यानंतर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा. आता घटनेच्या वेळेस पीक वाढीचं काय, standing crop, harvested, cut and spread. आता स्टँडिंग क्रॉप म्हणजे काय, पीक उभं असणं. हार्वेस्टेड म्हणजे काय की ते कापणी पश्चात, आणि कट अँड स्प्रेड म्हणजे काय की जेव्हा तुम्ही कट करून खाली टाकलेलं असतं तेव्हा. तर आपल्याला स्टँडिंग क्रॉप आहे, सध्या स्टँडिंग क्रॉपवर क्लिक करतोय. त्यानंतर टक्केवारीमध्ये नुकसान किती झालं तर 99% नुकसान झालं. त्यानंतरचा शेरा आहे, तर शेरा या ठिकाणी तुम्ही लिहू शकता क्रॉप लॉस किंवा काही लिहू शकता, पावसानं नुकसान झालं वगैरे वगैरे असं तुम्ही लिहू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी आहे फोटो अपलोड करा, तर त्या ठिकाणी फोटो अपलोड करायचा, व्हिडिओ अपलोड करायचा आणि पुढे जायचं. आता मी फोटो आणि व्हिडिओ एकदा अपलोड करतो. 5 ते 6 सेकंद व्हिडिओ घेतला, नंतर पुढं आपल्याला सादर करा येते, सादर करा, सादर करावर क्लिक करायचं. सादर करावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचा डॉकेट ID तुम्हाला दिसतोय, तुम्हाला डायरेक्ट डॉकेट IDचा स्क्रीनशॉट मारायचा आहे, ठीक आहे, किंवा तो डॉकेट ID लिहून घ्यायचा आहे. तो डॉकेट ID तुम्हाला नंतर कामात येतो की तुमच्या पिकाचं किंवा तुम्ही जो क्लेम केलं त्या क्लेमची सद्यस्थिती काय आहे, की त्याला किती नुकसान मिळालं आहे, नुकसान भरपाई नाही मिळाली वगैरे, तुमचे सगळं याच्यामध्ये असतं, तुमचा कच्चा चिट्ठा सगळा याच्यामध्ये असतो. म्हणून हा डॉकेट ID तुम्हाला जपून ठेवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या पिकाचा त्या ठिकाणी पूर्वसूचना दिलेली आहे. आता विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांचं पुढचं काम आहे की 72 तासाच्या आत जी तुम्ही तक्रार दिलेली आहे की त्यांनी यावं, त्यांनी तुमचं पीक पाहावं, त्याचे नुकसानीचे त्यांनी मग त्यांचे फॉर्म येतात, त्या फॉर्मवर ते पूर्ण भरावं आणि नंतर ते सबमिट करावं आणि नंतर पीकविमा कंपनीनं तुम्हाला तुमचा क्लेम त्या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा करावा. आता या पावतीनुसार सांगायचं झालं तर हा क्लेम आहे 1,62,000चा. ठीक आहे, टोटल सम इन्शुअर. ठीक आहे, तर आता याच्यापैकी आपण 99% आपलं नुकसान टाकलेलं आहे. म्हणजे 99% म्हणजे काय, तर 1,62,615चे 99%. पण आता ते काय करतात, ते स्वतः येतात, पाहणी करतात, पाहणी केल्यानंतर एकूण क्षेत्र, त्या एकूण क्षेत्रापैकी किती नुकसान झालंय मग ते तितकंच टक्के नुकसान टाकतात आणि मग त्यानुसार आपल्याला ही इन्शुरन्स अमाऊंट येत असते. परंतु ही स्वतःची पहिली पायरी ही केल्याशिवाय आपल्याला उद्या शासनासोबत किंवा विमा कंपनीसोबत भांडता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही सोप्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला कितपत समजलं, नसेल समजलं कमेंट्समध्ये सांगा, परत याच्यापेक्षा सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेतीमाती संस्कृतीसाठी, शेतीविषयक नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. फेसबुकला सुद्धा आपलं पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.